बातमी राजकीय वर्तुळातून आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यासाठी रायगड जिल्ह्यामधील शिवसेनेचे तीन आमदार मंत्रालयामध्ये पोहोचलेले आहेत. रायगड जिल्हा पालकमंत्री पदाचा वाद सुरू असतानाच रायगड जिल्ह्यामधील शिवसेनेचे हे तिन्ही आमदार मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यासोबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यासाठी मंत्रालयामध्ये दाखल झाल्याची माहिती आहे. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी आणि रोजगार हमी योजना मंत्री Bharat Gogawale हे मंत्रालयामध्ये सध्या पोहोचल्याची माहिती मिळते. या संदर्भातली आणखी एक महत्त्वाची घडामोड, दोन दिवसात गोड बातमी मिळणार असं Bharat Gogawale म्हणतायत. पालकमंत्री पदाचा तिढा सुटणार आहे, Bharat Gogawale यांनी असं म्हटलेलं आहे.
आधी देखील उदय सामंत इथले पालकमंत्री होते. या साहेब, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा.
ए पाठीमागे बघा रे.
उदय सामंत इथले पालकमंत्री होते. या दृष्टीने त्यावेळी आपण मंत्री असता तर आपण
अरे आले का दोघे जण?
त्या दृष्टीने पाहिलं तर तुम्ही पालकमंत्री असता तर त्यावेळी तुम्ही मंत्री असता, तर आता तुम्ही पालकमंत्री, आता तुम्ही मंत्री असता त्यामुळे पालकमंत्री तुम्हालाच द्यावं.
सगळ्या जनतेचंच म्हणणं आहे. समोर बघ रे बाळा.
त्यांनी दर तीन महिन्याने जनता दरबार लावणार ठाण्यामध्ये असं देखील म्हटलंय.
चांगली बाब आहे ना ते. काय त्यांनी ठाण्यामध्ये घेतलं तर काय वावगं नाही. त्यांचाही पक्ष आहे तिथं, आमचा नवी मुंबईला आहे, आम्ही तिकडे घेऊ, पालघरला घेऊ, सगळीकडे घेऊ.
पण साहेब, जनता दरबार हा पालकमंत्र्यांचाच होतो.
तसं काय असं काही नाही आहे. कार्यकर्त्यांसाठी कोणी कुठं घेऊ शकतो, त्यामुळे ती काय अडचणीची बाब.
पण त्यांनी असंही म्हटलं पुढे की एकला चलोराची भूमिका आमची असेल पुढे, त्या दृष्टीने आम्ही तयारी करतोय.
ते बघता येईल, प्रत्येक जण चाचपणी करतोय आपापल्या प्रमाणे.
या यावर यावर तुमचे यावर तुमचे पूर्वाश्रमीचे सहकारी राऊत म्हणतायत की गणेश नाईक एकनाथ शिंदेना सिनियर आहेत, त्यामुळे त्यांनी ते घेतलं तरी चालतं.
ठीक आहे, संजय राऊतला काहीतरी फरक लागतोच ना, आणि तुम्हाला पण संजय राऊत.